शहर उत्तर विधानसभेची सीट खेचून आणण्यासाठी पक्षातील प्रत्येक नेत्यांनी जोमाने कामाला लागावे असे आदेश काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी दिले आहेत. मागील निवडणुकीत लोकसभा आणि शहर उत्तर विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला मोठा फटका बसला होता. यंदाच्या निवडणुकीत मात्र काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी सावध पवित्रा घेत शहर उत्तर विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत विजय खेचून आणण्यासाठीचा चंगच बांधला आहे. मंगळवारी काँग्रेस भवन येथे शहर उत्तर विधानसभेच्या मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यास मार्गदर्शन करताना सुशीलकुमार शिंदे हे बोलत होते. यावेळी सुशीलकुमार शिंदे यांनी शहर उत्तर विधानसभेच्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी संवाद साधला तेव्हा अनेकांनी आपल्या मनातील खतखत व्यक्त करताना म्हणाले, शहर उत्तर विधानसभेच्या मतदारसंघाला नेताच नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत नेते मंडळी पोहोचतच नाही, या मतदारसंघातील नेते गाफील आहेत, अशी तक्रार यावेळी कार्यकर्त्यांनी केली.
स्वतःला शहर उत्तरचे प्रमुख समजणारे किती पुढारी लोकांनी शहर उत्तरमध्ये कार्यक्रम घेतले आणि कार्यकर्त्यांशी हितगुज केलं त्यांनी सांगावं. शहर उत्तरमध्ये एवढे कार्यकर्ते आहेत, एवढे सिनियर लोक आहेत, एकेकाळी काँग्रेस कमिटीला पैसे कमी पडला तर स्वतःच्या घरावरला पत्रे विकून काँग्रेस कमिटीला आप्पासाहेब ब्रह्मनाथकरांना पैसे मदत करणारे लोक आहेत, ते आज या बैठकीला हजर नाही आहेत, त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचले नाही. अनेक लोक शहर उत्तरमध्ये आहेत, कार्यकर्ते शहर उत्तरमध्ये कमी नाही आहे सर, नेतृत्वाची कमी आहे. मी आज देखील तुम्हाला सांगतो.
थांबवलं होतं मी, पण आमच्याकडे अशी हे की तुमची सभा फक्त बागवान नगरमध्ये झाली, त्याच्यानंतर कुठल्याच कार्यकर्त्यांनी किंवा कुठल्या नेते मंडळींनी आमच्याकडे लक्ष दिलं नाही साहेब बिलकुल.
नेहमीच शहर उत्तर विधानसभा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला होता, पण मागील तीन टर्म भाजपाच्या ताब्यात मतदारसंघ गेल्याने काँग्रेस पक्षाला जनाधारच उरला नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने नव्याने मांडणी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याकरिता दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, राजशेखर शिवदारे आणि शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्याकडे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या बांधणीचे काम सोपविण्यात आले आहे. यामुळे सुशीलकुमार शिंदे यांनी जाणीवपूर्वक माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांच्या नावाला कात्री लावत शिंदे यांनी शहर उत्तर विधानसभेच्या प्रमुख नेत्यांची घोषणा केली.
त्यामुळं वाले साहेब, शिवदारे साहेब, माने साहेब आणि विशेषतः आपला फार वाईट अनुभव आलेला आहे गेल्या दोन निवडणुकामध्ये. त्या उत्तर सोलापूरमधला देखील त्यावेळेस माझा उत्तर सोलापूरमधलाही भाग असायचा आणि उत्तर सोलापूर तालुका नव्वदच्या अगोदरची मी गोष्ट सांगतो. त्यामुळं त्या आमच्या उत्तर सोलापूर शहराचा जो मतदारसंघ होता तिथं कधीच आम्हाला पराभव पत्करावा लागला नाही, अपयश कधीच आलं नाही.
पण आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये, मागच्या निवडणुकीमध्ये असेंब्लीमध्ये आणि पार्लमेंटमध्ये मोठा पराभव पत्करावा लागला.
दरम्यान माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत माजी न्यायाधीश, प्राध्यापक, वकील आणि डॉक्टरांना काँग्रेस पक्षात प्रवेश दिला, तर काही कार्यकर्त्यांची पक्षांतर्गत नियुक्तीचे पत्र देण्यात आले. या प्रसंगी शहराध्यक्ष प्रकाश वाले, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, पालिकेचे गटनेते चेतन नरोटे, हेमा चिंचोडकर, एन के क्षीरसागर, सुनील रसाळे, तौफिक अत्तुरे, बाबा करगुडे, अशोक कलशेट्टी आदी मान्यवरांसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.